ह्या खांबाला घ्या इथं बाहेर.
हा खांबाला तिडा घ्या, म्हणजे मूर्ती बिर्ती बदलाय घाल.
ए, ए, ते सिमेंटच्या खांबाला लावू नका ए, कासरा.
अरे ही ही पोरं काय ऐकत आता मी नुसता मागं हातभर थांबलो, ही पोरं ऐका ना.
याला बी नको, तिकडे आतल्या शेडला घेऊ.
ये म्हणा इथे.
ए, आतल्या शेडला घेऊ.
हा
आकाश बाया पुढे घे.
चालवत चालवत आणणार रे, ये की लवकर.
आतल्या शेडला घ्या. ए, वर पुढे आकाश बाया.
खांबाला घे, नाही खांबाला घ्या तिथे, खांबाला घ्या तुम्ही आता.
दादा कासरा ए यार, ह्या खांबाला घ्या तुम्ही. ए, सिमेंटचा खांब नकोय.
मोकळा आहे ते दादा.
दादा, सिमेंटचा खांब आहे देव काय तीस काय मोडल देऊ.
बरं खांबा आहे खांबाला जाऊ दे.
ए यार ही मोहित नाही काय सा
दादा आज घ्या तुम्ही यार.
थांब की गाड्या काढतो थांब.
गप गप.
हो दादा,
अरे खांब नाही असं बाबा, खाली खांब पाहिजे, वर काय करायचे फटका फुलून काय खाली खांब नाही, मध्ये पाहिजे होता ह्यो खांब.
वर ना वर ना.
येऊ नकास.
आणि लय चालवा करू नका बघ
बिघडू नका.
गप.
काय नाही शांत मध्ये.
ऐ, त्या खांबाला घे.
वीरा तुझा फोन दे रे.
ते तिथं या इथं खांबाला
फोन दिला तुझा. वरती
नाही असं दादा नाही तर नाही राहायचं.
बरं का, या इथं खांबाला घ्या.
फादरचा नंबर आहे ना आमच्या.
बरं खांबाला.
काय माहित नाही.
आम्हाला परत गुरांचा उद्योग आहे भाऊ.
ऐ
जायचं.
ऐ आकाश इथं घ्या.
पेशंट
थांबा, त्यांना उद्या लागलं सवारलं उद्या.
अक्षुदा द्या चावी टाक गाडीची.
हो ए ओढून धर रे.
गप गप.
हो रे हो हो.
वडून धर सोन्या. अरे लॉक नाही गाडी घे की मागे.
अरे त्याला चा- चालू करून न्यायची.
चावी टाक पाटकोनी.
गप का
इद्रेस काय रे?
बैलाकडे बघू का चावीकडे बघू? मी नाही शानी दोन्ही.
पासवर्ड काय आहे वीर्या?
गप रे गप गप.
अरे कर बंद परत.
मोठा लागा खोंड लाखान काय बारीक मोठा बाहेर काढलं.
बोकत पाय स्टार्टर बी बसत नाही हिला.
काय बाई
बारीक
हा आपल्या डोके आपण किती उंच माणसं.
ह्याच्या आईची गांडी सारखं लॉक होते.
लाडे आई वेळ झाला तू वापरतेस म्हणल्यावर तुला कसं बटन कशाला दाबतीस?
हात नाही का टाकतो तिथे मूर्तीला.
नाही नाही नको थांबा.
असं नाही काय करत ना.
घे तिथं तिथं घे आत.
नाही.
गप रे.
नाही
अरे आत नाही काय, आत नाही काय.
सर बाजूला, सर बाजूला.
गप.
तिथं वरती टांगायला
तर
नाही सांगून नाही उड्या घालेल.
अरे गप गप. उड्या घालून तू असा खांब असता का नाही मध्ये मध्ये
थांबा असता का नाही असा
नाही मारत.
त्याच्या आतलं लय भारी जमलं.
नाही.
मूर्ती घालाय गावली.
जाड बीड पाहिजे त्याला.
तिथं मागं झाडांची मोरं घेता का मोरं?
कुठे इथं माग आहे का?
मागं झाडांची चांगलं वावरापाशी, त्या घरापाशी या घरापाशी
ए बाळांनो, ए ए रस्त्यानं बघू झाले एखादं
घ्या इथं, इथं राहील उभं.
घरापाशी.
पत्रा बित्रा लागू.
मूर्ती घालायची.
होय, मी काय म्हणतो मोठे बदलावा असं काय नाही, इथं पुढे झाड बिड एखादं घालून.
इथे इथं आत असेल की जागा इथं आत. ए दुर्ग्या भावना येऊ
रे. गाडीला हे की जीपला
ए इकडं आहे का कुठं मैदान
दे कुठे बी जाऊ.
जीपला
ए दुर्गेश काय म्हणले ते
आहे?
झाडाची तिथे पुढे आले तर
काय म्हणते
तो इथं आहे का मैदान आहे का जरा कडलं?
आले. आहे की ती काय घरापासून घेऊया.
मग आहे
कुठं आलं शिवाय ते सोडला नाही ते काय नाही त्यामुळे.
थांबा की मालकाला घेऊ द्या. मालकाला येऊ दे आता.
मालक आता म्हणेल तुमच्या उराव बसला तरी तुम्ही माझ्या आधी काढलाय बाहेर.
सोड ना गडी. कशाला त्याला सोडलाय
मी काय सांगू काय केलं तुम्ही त्याला असं नको.
इथं बी देत करून का?
आपण काहीच नाही गेलो, फक्त अंकुश घातले.
अगोदर अरे तुमचं म्हणणं झालं भावा असा हातात धरा.
नाही केलं.
आता धरा की भाव.
नाही कर सोडीला खाऊ दे खाऊ दे बाबा.
नाही खाता नाही यायचा. सगळं पार
खाताय की.
तिथे गेल्यावर खायला न खायला इथंच खाऊ दे.
लय कडक काम आहे सगळं. बंगाळ इकडे तू तर तुला गाय दाखवतो कसली ती.
मालकच मालकच ढिला पडला.
कोणाची? मी मगाशीच बघितले आले आले.
नाही नाही नुसती बघू नको, बाहेर नाही काढत.
नको बाहेर बीर नाही काढू लागणार. ती पाय आपटती कोशा बायला.
नाही करंट बी दाखवला त्यांना.
पिशवी घे रे.
ए चला हे रोया चले.
नको. वर.
हो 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 हो
अरे पुढं चल की पुढं.
तुला कासरा दिला
हो. नाही पण
नाही कासरा का?
का एवढी म्हटल्या होती बिल किती हा? येणारच नाही एवढी पोरं जमली. एवढी माणसं म्हणल्या दोघं असली तरी त्याला.
हे ट्रॅक्टर आलाय बाजूला.
हो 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 आपण जाऊ दे, इकडे घे डाव्या बाजूला.
बरं राजा हळू हळू हळू
त्याला ते टाप घालायचं नाही पाहिजे, खातोय वय तो का काय काय वाघ आहे
म्हणतोय पोरांना नका घालू तर पोरं ऐकतात.
हळू
काय सुद्धा घालून.
हळू रे राजा हळू हळू.
अरे चल पुढे पुढे चल. कसा
दोघांनी पण
भाऊ इथं आत घ्यायचं आहे का?
हा त्या आतल्या बाबळीत त्याचं का नाही
ए आत घे इथं.
अरे लय अडचणी
हा इकडे घे.
असू दे, असू दे, त्याला नाही काय. पलीकडे बाबा जरा मोकळी ना, असू दे, डांपा पडणार.
लागू नाही भाऊ, काय अडचणीच नको.
हो इकडे इकडे तिकडे कुठे निघालाय? दम धर. काही लागत नाही.
हो हो
अ भाव म्हणते इथे घातलं की लिंबा झाडाला आपल्या पुढच्या
कुठल्या
हो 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 हो
ते निल्या हातात बैल दामलेला आपण दिसतोय.
हो. अंग टाकलं अंग टाकलं
अरे ते वरत ते जे हे सोडते टॅप का काय रे देखा केलेलं आहे का नाही?
अरे तुम्ही ती घालूच नका, ते सोडा तुम्ही माझा ऐका,
नाही
अहो तुम्ही थांबा वाईट काय
लेका एवढी माणसं माहिती तू
असू द्या म्हणू दादा.
सोडा तुम्ही ती.
थांबतो का?
मग म्हणून तर ती वाईट हातात धरलं की
हो हो हो.
ए बदला नंतर कासर या कासर ही
अरे तुम्ही ती सोडा, ती काय उपयोग नाही. ते ते पोजायचं हे काय बाकी काय उलट ते जास्त करत ते तुम्ही कशाला काहीतरी हे करताय.
अगदी रिलॅक्स मध्ये नाही बदला तिकडं. नको नको ए राहू दे कासर. तुम्ही कासर माघारी देणार मला माहिती.
कासर बदलू द्या
नको बदलू द्या
कासर
नको नको
कासर.
कासर बादला की पण पोट काजा काढा असं म्हणतो नंतर.
कासरा बदलू द्या.
मग कसा धरायचा?
नको ए नको कालव्यात बदलायला.
पोट काढा काढा येईल की बैल काठरा तर बदला
कासरा बदलू द्या की म्हणू भाव.
नको नको तिथे बदला शाम झाले.
होय, मी काय म्हणतो, मोरकी चांगली आहे ना?
चांगली चांगली खटमुडकी अजिबात काही करणार नाही. इतक्या माणसांना बैल थांबतो होय.
कासरा बदलू द्या.
नाही या कड्यावर सरत्यात बाबा ती कासरला
राहू द्या ए, राहू दे कासरा. हा
कासर फक्त बादला, कासर कासर बदलू
घ्या झाडाला एका कासर
कासर फक्त बदलू, बाकी राहू
हा
घे इथे लिंबाला घ्या, झाडाला घ्या.
दे ती मोरकी आहे.
ए थांबा सारखा चला.
लिंबा झाडाला घ्या.
कुठल्या
वरच सोडा इथं कासर सगळी
काय इथलं पुढच्या.
ओ दादाश्री पळा चला.
एकतरी एवढी माणसं बघितली
पटाना तर काय करायचं?
करू द्या काय बी भाव.
आणि ही झाला लगेच
ये पुढे चला मी रे.
हाय हाय जागा.
ढिला पडायला गावतोय ना.
व्हिडिओ व्हिडिओ तुझा कॉक्स निघल.
काय गाठ मारली मी तेव्हा त्याला गाठ मारली नाही ना मी त्याला.
असं कासरा.
आपलं लगेच ढिला ढिला करायला गावतोय.
ह्या लिंबाला खणू त्यात कासरा टाका.
थांबा.
ए घेतो का इथं आता?
हा
अरे त्या खणूत टाका कासरा.
ए, इथं घे मला आपल्या
बघ तिथं घे.
हो हो ओढून दे.
चालत चालू
ओढून धर.
त्या खणूत कासरा टाकू वर.
तिथं टाकलास का?
हो हो.
टाक.
कसा वय दुर्गा धराय गावल का?
ए चराय गावा कर.
चालते तसं तुमच्या
घे का
जेवलास का रे तू? जेवण करून घे जा.
हो हो हो.
हा
ते सांगू नको.
वर नको, वर नको.
काय
ए गप.
अरे हट तुझ्या आई घाल.
टाक कासरा ए पोरा.
जवळ घे खाली, खाली घे,
राहू दे राहू दे
खाली कासर घे.
खाली घे. अरे इथं घे असा.
खाली
कालवा नका करू, थांबा शांततेत भाव द्या.
खाली घे.
घे तिडा तिडा घे बाळा.
तिथं त्या आधी मग जवळ घे ओढून.
हे जा वर कासरा धर जा.
दादा वरला
एवढी लगा माणसं
तू जा.
सोडतो की ते.
धरणार आहे का कोण?
चला.
राजा सोन्या सोन्या त्या अंगावलं ढिलं सोड.
आता काय कुणाला नाही म्हणतात.
कासरा द्या अजून एक.
कासर ए दादा कासर
नाही बाबा, मी ढिला सोडलोय की सगळं.
मूर्खीला धर त्याच्या, मूर्खीला धर,
मी सगळं सोडलोय.
ए, हा कासरा थांब, हा इकडे असतो बाय.
थांबे थांबे थांब थांब.
हो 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 राजा हो धर ह्यो कासरा.
मूर्खीला धर, मूर्खीला धर, मूर्खीला धर,
थांबा थांबा धरू द्या मला बैल.
ए कासराला पाहिला मग ती काढ.
थांबा
मूर्खीला धर.
ए,
यसनीला लावा, यसनीला.
कासरा धरू द्या.
यसने लावून घे.
थांबा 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 थांबा.
येसन आहे ना झाली
मुदन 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 कर की मुदन.
कालवा बंद करा सगळेजण.
थांब आता, थांब.
तुम्ही एक गर्दी बी करू नका त्यावेळी.
नुसता त्याच्या हातात दिलाय तुम्ही राव.
नाही काय करत ते ती हा
थांबा काय करत नाही, शांत बसा तुम्ही.
साधे गाठ मारायची म्हणतोय तू.
ते ती चेन निघ तेवढी काढा.
हो सगळं काढू भाऊ.
पटकाच्या काय ठेवायचंय का ते कसं?
ए दादा तो कांटा काढते बसून बसून कांटा काढते बसून.
घरी गेल्यावर काढू पुसून झाल्यावर नका तुम्ही आता काय गडबड काढू द्यायची.
पटका के नका काय सोडू. बायकात मारले म्हणजे काय करा.
बसा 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 बसा.
अरे कशाला लांब त्याला आपलं पाणी वाटायचं हे करायचं कशाला काय तिथे.
अहो दादा थांबा जरा. थांबा ए शांत बसा सगळे.
काय करतो ते असले फक्त बुसतो बघा, बाकी काय नाही.
मी सोडतो तोडा.
ए मूर्ती सुटत असली तर सोडून मूर्ती असते.
आम सगळं करू, तुम्ही शांत बसा. अर्धा तास जाऊ दे आता.
मला वाटलं सुशाय बी थांबा आणलं काय गाडी घेऊन आला काय.
नाही.
नाही ते सकाळी चालतो.
बैलाला लागेल आणि धरपडेल असं काय करू
काय करतो ते यसनेला? होय करतोय काय? फक्त काय आहे की जरा ती माणसं ज्या जमली का नाही कालव्याला थांबत नाही, बाकी नाही दुसरं काय.
माणसाचा कालवान ती पोरं कशी होती. तो कासरा वळून घे पहिला.
नाही. तू काय उड्या टाकत, तुम्ही शांत
बाव
दुर्ग्या
बसा.
तुमचा तोडा
अरे
राजा गप.
तो कासरा लावलेला आहे ते वळून घे पहिला.
पाऊन किलोच आहे किंमत होती काय. हो थांब, अ, सोड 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 सोड.
राजा हो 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 राजा वड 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 तू नको वडू दुर्गा येसनीला कासरा.
हो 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 यसनेला धरू नको फक्त,
दुर्ग्या.
राजा गप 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 राजा गप.
मूर्ती बी दिली.
आकाश
यसनेला धरू नको.
मूर्ती एक नाही राहू दे. मूर्ती एक नाही,
हा नाही टाकत तू येसन सोड बाबा. दुईला धर दुईला धर.
मूर्ती एक नाही नुसती आकडता ना तर आकड फक्त.
हो हो सगळं
मूर्ती राहू दे तशी.
बैल फक्त येसनीला धरू नका, दुईला धर.
दुर्गेश फक्त त्याला चालू करायला जरा तस्ती घ्यावी लागेल.
आता भाऊ काय आता केली म्हणल्यावर नांदावलीच पाहिजे.
नाही नाही नांदावलीच पाहिजे, कारण कसं गावातल्या गावात परत तसं चालत नाही.
डायलॉग आणू नको, भावना सोडवून घे बाकी सगळ्या बाजू. हो हो तुम्हाला की काय म्हणलंय मी एकदा हिथनं हा हिथनं नेल्यावर माघारी नाही घालावणार एवढं सांगितलंय तुम्हाला ते दिवशी.
काय आलं का लक्षात तुझ्या? आज तुम्हाला बी आबरू आहे, आम्हाला बी इज्जत आहे. आलं का लक्षात? बाकी दुसरं काय नाही. आम्ही काय त्याला कटाळो ह्या विषय त्याला खायला नाही, नाही तर काय
तुमचा आधीच विषय झाला आणि तुम्ही आज मुद्दाम नानांच्याकडे आलता होय.
नाही रे. मला तात्या, मला आमचं तात्या काय म्हटलं माहिती आहे?
मला का शिव्या खायला लावता का? हो हो राजा हो
ए सोड, हो सोड सोड सोड, अरे
अरे
हो हो सोड दिला.
सोड दिला.
उठू दे उठू दे सोड.
ए दुर् ए गुऱ्या
राहू दे, काय नाही करत.
हे धर कंडा.
व्हिडिओ कट कर.
राहू दे, राहू दे.
ते व्हिडिओ नको घेऊ पडलं जरा बा.
नाही काय करत थांब मला धरू दे. तुम्ही येस नाही. अरे दुर्ग्या तू बैल धर. अशोक काकाला कुठं हात घालायला लावतो अडचण तिकडून नको धरू, मी करतो.
थांबवा जरा. तुम्ही व्यसन फक्त लय धरू नका.
यसन धरू नका, मूर्खीला धरा फक्त.
तुम्ही येसनीला हात टाकला की अंग टाकते. ए का कासरा मागे घे.
हो.
खाली फक्त मान घालून देऊ नका अजिबात त्याला.
हा काय बाया तो कासरा वाडा.
थांब मला मूर्ती सोडू.
ते वाडा हा वाडा.
मूर्ती जवळ घ्या. थांब थांब पै पै ए, ती ती मुरकी दे आधी.
तिथं
हे मूर्ती द्या मूर्ती.
थांबवा जरा थांब. ह्याच्या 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 आतनं मुरकी घालायची.
ए बरं मग
थांबवा कडेचा कासरा काढतो.
ए अरे थांबा, नीट धरा, नीट धर.
थांबा थांबा अशोका कसर नका काढू तुम्ही.
ए मूर्ती राव
नाही कासरा काढत.
नको अशोका दोन मिनिटं तुम्ही हात नका घालू.
पण
ए थांबे तर का मुरकी सोड नको, मुरकी नाही इथं.
हात देऊच नका मग डोक्या उभा राहील.
शेकाला हात देऊ नका अजिबात.
हो, नाही राहत उभा.
हवे मूर्ती आणली एका बाई मूर्ती नाही आणली.
ए मुरकी कुठे आहे? थांब पलटी आहे.
कडेचा काढ का
हे आणा परत आणू.
जा,
मुरकी राहायची असली तर राहू दे आहे. मुरकी मला परत दिली तरी चालती. हा, नका गडबड करू रे.
नाही आवडत.
झुपल्यावर जशी शिवळत मुरकी बदलता येईल का नाही?
हाय आणली.
नाही नाही, आणायचं नाही विषय.
राजा गप गप.
विषय आणायचा नाही.
राजा गप, राजा गप.
नाही नाही
दुर्गेश, मुरकी मुरकी घालून मग ती सोड.
मूर्ती.
मुरकी मुरकी घालून मग ती मुरकी सोड.
हा, मला ह्या कासऱ्यात नवून घेऊ दे.
काय घेतली मी.
किती जण तुम्ही? पाच सात जण इथं, मी एकटा कसा बैल संपत असेल?
राजा गप रे, उलटी सुलटी बघितली बा.
होय.
नाही, आम्ही नवीन आहे.
माझी खरी अडचण सांभाळायची.
नवीन आहे ना आम्ही.
भाऊ, तसा तसा पाडाय देईल पण त्याला इजा नको काय दुखापत नको ती बरोबर नाही ना हाणून मारून पाडून असा गोड बोलून जाऊ दे की राजा गप
बाकी दुसरं काय नाही.
हा, ह्या मुरकीतनं मुरकी वर सरकव.
रे. आवडत नाही ना तोंडात. तिकडं कोण बांधणार? जा वरती.
वर जा.
हा, बुवा,
आणि दात बीत आहेत का बघा, का पडले भेटले त्याचं काय झालंय?
नाही, पुढं.
थांबा आता दात पण बघू काय.
नको दाताचं काय काढू, ते आता ते- ते मुरकी फक्त घालून दे.
आता नको. हो राजा गप.
अजून सरकव मुरकी इकडे.
जरा नुसतं असं गोंधळा त्याला असं थोडं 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 असं गोंधळा.
हो राजा गप रे गप.
माझ्या साईड नाही का नाही, अजून मुरकी सरकव.
गाठ टाकतो.
ह्या मुरकीच्या वर मुरकी येऊ दे.
किती
खालनं मुरकी आत आत घाल. आकाश.
ठीक आहे का? कोण आहे पडे? काय बुसला तुझ्या आईला रागात आलं काय त्याला नको वाढवले सोन्या.
नाही बाबा, मी नाही काय केलं.
नाही, ठीक आहे. या मुरकीतनं मुरकी का अजून सरकव.
थांबा थांबा.
आवळून घेऊ देत मुरकी. बघ इकडं माझ्या इकडे राहिली बघ.
ती कासऱ्याला वडे त्यामुळे जसं होतंय. येसन अशोका तुम्ही ढिली सोडताय का नुसती मूर्ती?
ए थांब नको लय.
नाही, असू दे, येसन.
येसन सोडा, नुसती मूर्ती धरा म्हणजे येसन हा ते वड मूर्ती.
कासऱ्याला कासऱ्याला वडी
नाही. दादासाहेब, हे कासऱ्याचा तेल टाका आणि हे चापाचा कासरा मोकळा.
येडा नाही लावा कासरा दुईला लावा. येसनेला लय खोंड ताप दिली येसनेला दोन्ही अंग टाकल सारखं.
हा.
एक लावा दुईला.
आता हे लावला येसनीला तिकडं लावला.
हा, एक दुईला
येसन चांगली ते तिची फक्त आहे का नाही एक येसल्या दुसरा दुईला असा दोन्ही येसन लावू नका.
माझा नको. मग लय ताप दिला
आकडून मुरकी घे.
मूर्ती आखाडली आता जेवढी वडेल
हे यार, कुठली असेल मुरकी कासरा मारायचा?
मुरकी दिल्या का जाड आणायला पाहिजे ती आणली बारकी.
गुलाल टाकता का इथंच?
हो.
बरं धरलं तर गुलाल टाकता.
हो, इथंच
दुईला लाव, यो यो दुईला लाव.
दुईला लाव, दुईला लाव.
नाही, त्यो ते येसनेला आहे, ते मी आता
दुईला लाव, दुईला लाव.
गाठ मारून नाही जमणार. गाठ मारून म्हणलं ना म्हणजे अंग टाकलं.
अंग टाकतो घरी पूजस तोपर्यंत
घरी पुजसपर्यंत फक्त.
नाही काळजी नको तशी झाला.
काळजीची नाही बघत.
हा, घरी पुजसपर्यंत फक्त.
लांब नाही लांब नाही.
घरी पुजसपर्यंत. बाकी नाही काय घरी गेल्यावर काय त्याला काय जावं
सगळ्यांना लावा.
तिथं घालून गेला आणि काढून गेला मग.
हो थांबा, टाकू एक थोडं टाकतो बाईला. टाका बाईला थोडं.
यार थांबा वाय तुम्ही थांबा वाय.
जरा थांबा, जरा थांबा, बदलू जरा एक मिनिट थांबा.
थांबा, ही बदला बदली करू देतोय.
सगळ्यांना लावला पाहिजे.
शांत हो शांत हो. नाही कोण काय
लागला ना?
आपण कपावाला थोडा लावू.
दोन्हीचे ह्याच्यामधनं आले ना.
हो हो आहे का ह्या कासऱ्याचं नाव या?
ह्यो कासरा सोड.
कडी काढायची नुसती. तो कासरा ढिला कुणी धरला हे दादा?
ना ना आता
तसा नको लावा की कासऱ्याला.
अरे कुठला दिला का
नावा लावला आता.
ए ते काजा मी म्हणतोय नसला तरी चालेल, पण काजाचं दोरी ओढू बी नका.
नाही, मोकळा सोडणार आहे आपण.
हो हो हो, सोड सोड सोड.
नको सोडू.
नाही सोडायचा नाही, सोडून
नको सोडू.
सोडायचा.
मग शिंग धरची एक त्याचं म्हणजे हलणार नाही.
आता आता राहू द्या.
हा, शिंग धरल्या बैल हलत नाही.
अजून मूर्ती आखडली पाहिजे.
अरे सायदा ते आहेत का?
लावला ना.
सातवा उगावला.
मी सायदा तुला म्हणलं ना मी.
हे दे इकडं बोलत लाव भावना लाव.
भावना लावाय.
सगळ्याला लाव.
काय रे यांचं इकडं
हो.
छान.
जरा काय बाहेर.
बैलावर टाका बैला.
टाकलाय बाईला.
हळू हळू हळू, ए थांबा, ए ए थांबा, त्याला व्हिडिओ काढायचा आहे.
हे व्यसन
त्याची गाडी तेवढ्यासाठी त्यांनी सोडली.
लावा बाहेर लावा.
डिझे आकड येसन वाईज नॉर्मल.
शेवट वस्तू मला सकाळी जावं लागेल.
हळूहळू गुजरून गुजरून नाही का?
कारण तुझ्या पप्पांचं त्यांचं म्हणजे आता सांगड असायची.
भैया व्हिडिओ काढ, भैया व्हिडिओ काढ.
बरं राहू दे.
दुसरी टाक.
बरी
हे सोन्या तू टाक नीट.
चालू करा.
सोन्या नीट टाक.
आता काय होईल माहिती का, व्यसन सोडली जर राहिला डोक्या उभा तर बांधून द्यायचा.
फक्त व्यवस्थित जाऊ द्या, काजा ओढणारा पोट.
हे सोन्या काजा अजिबात ओढून नको, अंग टाक.
अरे तेवढ्यासाठी मी गाडी दिली नाही बाबा.
हा, गावात पोचला ना पोटकाच्या पहिला काढा.
हा, पहिला तुझंच तवर फक्त
नाही, काय गरज नाही त्याला काळजी.
हा, नाहीतर
घरी गेल्यावर पुसायचा कसं पडायला लागला मग थांबा तुम्ही माझ्यावर.
उद्या मागे तुमच्या मागे.
अहो त्यांनी टाकी पडतोय.
होय, का काढायचा इथंच.
काय?
अहो, म्हण दादा गप असं की व्हायचं जरा थांबा.
नको काढा.
कपाळावर टाका जे
हा कपाळावर टाका जरा वाईस. दोन्हीकडे तोंड ह्याच्यावर भरावं.
जाऊ पुढे जाऊ मग.
इकडे ते
येसनीला जरा हात लावून देतो. येसनीला असल्यामुळे.
त्या साईडला त्या साईडला नाही पडला गुलाल.
अहो, मला लावला मला
तुझा का ते इतका वंगाळती तुम्ही ठेवला, मी सकाळी बघितला. वासा देव.
हाय पोरं मोकळी आता काय.
आमच्याकडे तोच प्रॉब्लेम आहे ना.
पोरं नसल्यामुळे तुमचं
इकडे राहिला उद्या एकाच बाजूला संपू नको.
तुझं भात पिळल्यात आपण, काय पिळायला रे?
ए दादा कासरा धरलाय का ओढून?
कसं घातलाय होय रे.
त्यांचा कसरा आहे. ए, हा, ए, भैया, त्यांचा कचरा आहे गावचा.
अलगद ए.
मी काय म्हणतोय, येसन किती दिवस झाला घातलेली?
लय दिवस झाले,
चार पाच महिने झाले घातली, बेंदारला बदलली होती.
बदलायच पाहिजे.
बदलली बदलली पाहिजे.
बेंदारलाच बदलली होती.
झोपल्याशिवाय नको, इथं नाही बदल.
झोपल्यावर बदलायची, झोपल्यावर.
आता लगेच नका बदलू, थोडा रावळा ना आपल्या तिथं.
हो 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 राजा हो.
काही रतीब खातो काय दिल तेवढा, दिल तेवढा.
खाली लय
आव द्या.
आणि वैरण सुद्धा आहे का नाही?
फोन कोणाचा आलाय बघ यो.
माग लाद देत नाही पोरा.
फक्त त्या बायला बरोबर जरा लवकर झोपू नका. नाही नाही, त्या म्हाताऱ्या बायला बरोबर त्याला चालू करा चांगला.
ताण झाला ना
आणि मग नंतर बघा त्या जोडीला.
आखडली पाहिजे.
मग असू दे.
नाही आकडचे आकडली पाहिजे. जर समजा का- पळला ना तर नाकात
नंबर काय शेवट?
सहा हजार एक आता का?
तीनशे ब्याण्णव.
हा.
तीनशे ब्याण्णव.
किती?
त्र्याहत्तर ब्याण्णव आहे का तुमचा नंबर? घेऊ.
हो, फादरचा.
राहू दे, नंतर लाव.
त्र्याण्णव एकोणसत्तर वे.
एकोणसत्तर म्हणलं मी तुला.
थांब की. सत त्र्याण्णव नाही नाही, हो नाही आमचा फादरचा.
सिंगल लावायचं पुसवायचं.
असू दे, कोणाला असू दे.
ए, नको, नको. ए,
नको पाणी बिणी काय.
बस.
मुरकी आकड जरा.
नाही निष्ठल होय मुरकी.
हा, निष्ठल मुरकी.
नाही निष्ठणार.
त्या नवी मुरकी ताणणारी मुरकी आकडू देत. आणि दुर्गेश, हे कासरा आहे का नाही, येसनीच्या मधनं घ्यायचं.
सोन्याच्या हातात पडल असं काय करू नको गाड्या.
होय, ह्यो कासरा आहे का नाही, दोन्ही मरकीच्या पडातनं घ्यायचं. हे नुसतं ना कासरा फार नाकात येईल, मुरकीला वड लागेल.
नाही नाही, वैयक्तिक वैयक्तिक
आकाश, ह्यो ह्या दोन्ही मुरकीच्या मधनं आहे का नाही कासरा वाहून घे दोन्ही.
फक्त जरा सुराने चालू करा.
हो.
अजूनही बरेच दिवस.
व्यसन सोडून जर राहिला डॉक्टर उभा तर बांधून घ्यायचा.
नाही नाही.
सोन्या काय अजिबात ओढून बांधून
आज तेवढ्यासाठी मी गाडी दिली नाही बाबा.
गावात पोचला ना पोटकाच्या पहिला काढा.
नाही, काय गरज नाही त्याला काय.
घरी गेल्यावर पुजायचा कसा पडायला.
उद्या मागे येईल तुमच्या मागे.
अहो त्यांनी टाकी पडतो.
काळाच इथंच.
काय?
होय म्हण दादा ग बासा की जरा थांबा.
कपाळावर टाका ते अजून.
कपाळावर टाका जरा बाई. दोन्हीकडे तोंड ह्याच्यावर उभा राहा.
काय करतोय? लय तारा दिला.
नाही, काय नाही करत.
इकडे दे.
कारण कुठलं ते व्यसनीला हात लावून देतो. व्यसनीला असल्यामुळे.
त्या साईडला त्या साईडला नाही पडला गुलाल.
झालं का ते?
चालूच केलं नाही. संजय भोसले बावधन यांचा हा खोंड आहे. श्री संभाजी पैलवान राहणार बावधन यांनी घेतलेला आहे.
आमच्या घरात सगळीच होती आम्ही. वशीम सुद्धा फडी बांधे डुललंय का तरी?
नाही नाही, चांगलं आहे त्याला काय तयार होईल.
फिरून यावं लागेल.
थांबा, कालवा नको.
तीनच्या चार
पाच मिनिटं द्या मला.
बाजूला हो पाहिला तू. बाजूला सोड.
चला, लय नका काय करू, येऊ द्या पुढे.
चल पुढे चल.
वाढून द्या. चला, सोड दिला पाहिजे, चालला तर पाहिजे, चालला तर पाहिजे, सोड.
हळूहळू ढिला करा त्याला, मोकळा करा मी पडायचं.
मोकळा कर.
हो
वाढून द्या.
हो बाबा का.
चला, सोड दिला पाहिजे, चालला तर पाहिजे.
हे बघ, एक शहात्तरला बैल दिलाय कांचनला, पण मला इकडत होता आमचा.
ऐका आता.
हम्म.
जाऊ दे.
भाऊ
तिकडून एखादं धराव.
हा, हाय पुढे ये.
दादा धराव तिकडे. दोघांना धरल्यावर फरक पडतो.
फुलं फुलं पायात अडकलं.
हे वळून घ्या, फोटो काढू असं.
नको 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 नको.
धरा, चल.
अशोक दादी घे परशी.
या घे. आज रे एवढा जास्त.
असं या.
ते तोंड करतो तू.
सावध धर बाबा, फक्त
झाली सुरू, सुरुवातीला झाली, सुरुवात झाली त्याची, सुरुवात झाली.
रान सोड की असं.
कट नाही काढणार तो. नीट धर, नीट धर.
थांबून थांबून भारी उठवून.
हा बे ए यो मुरकीतनं कासरा घे की.
कुठला?
यो यो दोन्ही पडाच्या मधनं.
कसा लावलाय?
नुसते यसनीला मधनं घे.
तिडा काढ आता.
नाही, एक
कोटकाच्या दुईला घाल.
काय थांब, अंग टाकतोय म्हणून दुईला घातलाय.
नुसतं यसनीला नको.
ह्यो कासरा आहे का नाही ह्या म- मुरकीच्या पडाच्या मधनं घे.
हे डेला सोड की दादा.
सोडलाय की.
थांबा, थांबा. सावध करू नका.
एवढी अर्चाला की नाही जुळणार पोर.
थांब.
जमती.
सगळं करू, थांबवाय. तुम्ही कालवा
अं, यात्रेसाठी खास स्पेशल खरेदी, अतिशय मार्का आणि बुजीर असा हा खोंड आहे. असा देखना सुंदर आणि आता सायदाची जुळीक आहे. अं, कोसा धनगरी खिलारमध्ये मोडतो. अप्रतिम असा देखना त्यांनी घेतलेला आहे आणि बावधनच्या यात्रेसाठी स्पेशल खरेदी प्रत्येक जण करत आहे आणि तुम्हाला आपण दाखवण्याचा प्रयत्न छोटा छोटासा आहे, परंतु प्रत्येक बैल सर्वसामान्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपण. आज रविवार, भैरवनाथाच्या मंदिरातनं अं, प्रत्येक अं, भाविक किंवा भक्त त्यांचा नंदी हा आणत असतात.
होय. ए, थांबा, ही झुकू.
कुठल्या कुठल्या बाजूला घेताय?
इकडे घे.
उजव्या खांदाला घे.
असा आणि फिरवून फिरवून घे मागे.
आर बरोबर आहे, घे तू घे तिथे एका अंगला उभा राहा आणि तू धर डायरेक्ट. हा बस, ए इथंच घे, इथंच घे वळवून घे- धर डायरेक्ट. दुर्गेश मुरकेल. अशोक दादा इकडे, तू इकडे धर यसनीला डायरेक्ट धर डायरेक्ट. असा तू धरल्यावर काय
अरे ह्या दुसऱ्या खालच्या
तुझ्या काय हातात ही नाही वे.
थांब. ओय, सोन्या, सोन्या थांब, पडेल थांब. कासरा वडा असतो.
यार थांब, ती बसा नाही.
थांबा, मुरगाळा मुरगळी करू नका. असा नवीन बैल शिकवतात का तुम्हाला? एवढा अभ्यास येईल का?
आत वडा टाकलायचा नाही, उड्या टाकायचा येतंय लय पोरं असते. वड, वडा सरळ टाक.
आण या. आणि
अरे कशा पद्धतीने
या. सरात राज राज.
अरे जरा झाडीची माणसं पण आणायची.
खेळ खेळ घाल, खेळ घाल, खेळ घाल. खेळ घाल, खेळ घाल. खालची माटतेल पोरा या गाडीला घ्या म्हणजे.
नाव आहे
वाद्या कुठे?
वाद्या घाललं घालता का नाही आपण परत नाही
अरे दुर्गेश घेऊन आलाय तर बघ जोट्या उठावले आहे का?
वाड्या गेली.
दुखणी तिसऱ्याच.
नाही पुण्याच्या मैदानाला कुठे
अरे गाडी करायला आल्या तर मोठ्या वाजता घरी ठेवणार.
ए डिला सोड
ते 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 बघ
आतला बी एक यसनीला कसरा लावा बरं का.
दोन्ही यसनीला लावा बाहेर आतनं
दादा करायला लागला. हळूच पॉईंट आणायचं का बसायचं?
हम्म.
वाघ का
दुखणी काढ ए, अक्षया
गरज तिकडे तिकडे गेलं पाहिजे ती गाडी बरं.
आणि
दुखणी का दुखणी वाहून घे दोन्ही
आणि
मैदानात असलं नाही
दोन्ही.
निघावी परत.
हो तीच की मग.
नाही बरं रे आणि कापा येळा घ्या, उगाच लफडी नको.
बैल झोपला का तो? काय येऊ पड्या येऊ पडेल.
ए पा- पांढरा बैल झोपलाय का? सोड तू.
कुठे वादी?
ए यार कासरा ना घेऊ दुसरं बाहेर लावाय आणखी.
हाय की अजून एक पाहिजे.
अरे ठेव नाही, अजून एक पाहिजे.
नको मग त्याला बाबा त्याला फायदी यसनीला आहे.
पुढे एक लावून आहे पुढे
पुढे एक लावायला लागल ना. वाईट तात्पुरता असू द्या.
दादा कासरा आणा तिथं ते शारडांच्या बशी पडलाय.
असं लफडा नको. लगेच क्विक ऍक्शन आहे आपल्याकडे.
हे वारशा.
पोर आहेत म्हणून, नाहीतर काय सोनं नसतं तर अवघड नाही.
तर तर आमच्यावर शिकाय नाही का तिचा?
ए आत शिर चल दांड्याला. दांड्याला
ए तिथनं दांड्या लाव आता तिथं गाडी सकाळी नेऊन
लाव दांड्या.
कशा मागणं घेतो गाडीत चढ, गाडीत
तू ओढत
गाडीत चढतो.
तुझ्या गाडी टाकते
गाडीत चढतो.
ती पहिला लावते का
पाय काय अजून ते आकाश ती काळी रशी ना पुढे देऊ शिपाई पडायची ना.
हे देशी पाहिजे.
आता दांड्याला लावायचं नाही का ते वाटलं ते नसताना वरून आला.
ए आकाश दा कासरा टाक.
तिथे गंजीच्या तिथे आहे ना टाकी ठेवली.
तो कासरा ह्यात अडकव. टाक चल. कासरा आत टाक ह्यो. ए पोरा हात घे मानव म्हणजे बैल ऐकेल पाळा दुईला ऐका इसनेला बघ कासरा.
ए, यार, ते हे असलं लावून दांड्यात नाही, बाहेर बाहेर टाकली. तू बाहेर टाक, आत- आत टाक.
अरे बाहेर एक असू दे कासरा आहे.
काय बाहेर इकडे?
सोन्या मागं ते असू दे सोन्या ए.
माग बी असू दे, थांब, माग बी असू दे, वर एकच असू दे.
सोन्या तुला जरा अडचणीचं महिने कसं तरी मागं बी असू दे,
अरे पुढं अडचणीत ना शेड पडेल हे.
सोड तू.
मागं बी असू दे.
मला नाही काय करत.
सोन्या जवळ धर खोंड बाहेर निघत तिथे चेंबर बिंबर हे जरा.
तिथं तिथनं धरून दांड्यात व्हायची व्यवस्थित, नाही तर हाताला धरून हाताला धरून घालावं जरा.
दुर्ग्या तू सोड. दुर्ग्या महाराज
आपल्या गाडीत करायचं नाही म्हणा.
ए, बैल धर.
अनिकेत.
अरे धरू दे इथनं बाहेर.
हेरा हे मास्तर मास्तर हे सोड मास्तर हे पोरा हेरा मास्तर हेरा हेरा ऐ हिर्या हट, हट, हट. हळू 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 मास्तर ये मास्तर आडेल चेंबर बघितलं बैल पाहिजे असेल. जाऊ दे बाई. हेरा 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 ए हा हेरा.